नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
आळते इथल्या साठेनगरमधील पिंटू कांबळे यांच्या घरी अज्ञात चोरट्याने मंगळवार दिनांक 22 जुलै रोजी भर दिवसा सायंकाळी 5च्या दरम्यान बंद घराचे कुलूप उचकटून तिजोरीतील 2,17,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोख 15,000 रुपये घेऊन धूम ठोकली आहे. आळते गावातील ही आठवी धाडसी चोरी असून पोलिसांच्या समोर आव्हान निर्माण झाले आहे. डीबी पथकातील पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. किती गुन्ह्यांचा शोध लावला हे समाजासमोर येणे महत्त्वाचे आहे. हे पथक गुन्हेगारांचा शोध घेण्याऐवजी अवैध व्यवसायांच्याकडे एरझाऱ्या मारताना दिसत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील आळते इथल्या साठेनगरमध्ये पिंटू कांबळे हे आपल्या कुटुंबासह राहतात. मंगळवार दिनांक 22 रोजी सायंकाळी 5च्या दरम्यान घरातील सर्व मंडळी बाहेर गेले होते. घराला कुलूप होते. याचा फायदा उठवत अज्ञात चोरट्याने घराचा कडीकोंडा उचकटून घरात प्रवेश केला. तिजोरी उचकटून त्यातील 1.75 तोळ्याचे सोन्याचे मणिमंगळसूत्र, 3 ग्रॅम सोन्याचे कानातील टॉप्स, 8 ग्रॅम सोन्याच्या 2 अंगठ्या आणि रोख 15,000 रुपयांचा सुमारे 2,11,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. पोलिसांनी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण केले होते. श्वान हे कांबळे यांच्या घरापासून काही अंतरावर जाऊन घुटमळले. चोरीची माहिती समजताच ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. या आठवड्यामध्ये आळते गावामध्ये दिवसाढवळ्यात 3 ठिकाणी धाडसी चोऱ्या झाल्या आहेत. पण आज तागायत हातकणंगले पोलिसांना एकाही चोरीचा छडा लावण्यात यश आले नाही. विशेष म्हणजे हातकणंगले पोलिसांची एक गाडी रोज दिवसभर आळते गावामध्ये फिरत असते. असे असताना सुद्धा दिवसाढवळ्या चोऱ्या होत आहेत. त्यामुळे नागरिकांच्या मधून भीतीचे वातावरण निर्माण होत आहे. हातकणंगले पोलीस ठाण्याकडे असणारे डीबी पथक कुचकामी ठरले असून या पथकामध्ये सक्षम कर्मचाऱ्यांची नियुक्ती केल्यास चोरीचा उलगडा तात्काळ होऊन नागरिकांना दिलासा मिळू शकतो. या घटनेची नोंद रात्री उशिरा हातकणंगले पोलिसात झाली आहे.